पहलगाम हल्ल्याच्या निषेधार्थ सकल हिंदू समाजाचे पहलगाम हल्ल्याच्या निषेधार्थ सकल हिंदू समाजाचे तीव्र आंदोलन. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे पर्यटकांवर झालेल्या भ्याड अतिरेकी हल्ल्याच्या निषेधार्थ शेवगाव तालुक्यातील सकल हिंदू समाजाच्या वतीने क्रांती चौकात जोरदार आंदोलन करण्यात आले. यावेळी पाकिस्तानचा झेंडा जाळून तीव्र संताप व्यक्त करण्यात आला. आंदोलकांनी पाकिस्तान मुर्दाबाद, आतंकवाद हाय हाय अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला. आंदोलनादरम्यान पोलीस आणि आंदोलकांमध्ये थोडी झटापट झाली, तरीही जमावाने ठामपणे अतिरेकी हल्ल्याचा निषेध केला आणि केंद्र सरकारने कठोर कारवाई करावी अशी मागणी केली.